बापरे.
आणि हार तुर घातलं
हां हां
देवळातली माणसं लय सेवा करतात.
आणि असं केलं,
बरीच माणसं
हां
असा भेटला
येतात.
हां
थोरला विठ्ठल, धाकटा विठ्ठल, मुरारी.
बाळूमामाला. माझा आज मालक पावती फाड म्हणला, तर मी हसा लागले बाहेर, मला आत कुठे घेत्यात.
हां म्हटलं. हां
मी म्हणले खूळ लागले का हिन मी होतो.
हां हां.
मग balumama हयात असताना बकरी घेऊन आले की इकडं आमच्या घरात एक माचा होता, आता पुसतेला, त्या माच्यावर येऊन बसायचे.
बर. घरात माचा होता तुमच्या?
आमच्या घरात हाय माचा तो आता
चालू आहे आता.
आता अजूनही आहे?
चालू आहे आता.
बर.
तो माचा आम्ही पुसता होता. मामा काय म्हणाले, रांडोज्यावर तुम्हाला अडचण होत असली तर नदीत नेऊन टाका म्हणाले.
सोडा.
हां हां हां.
मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे surupali येथे. बऱ्याच जणांच्या आपण मुलाखती आजपर्यंत घेतल्या आहेत आणि अजूनही मुलाखती आपल्याला बऱ्याचशा घ्यायच्या आहेत आणि ह्या प्रवास कुठं थांबेल माहीत नाही, कारण आणि अजून अजून असे मामांचे सवंगडी, मामांची माहिती अजून अजून असे गोळा व्हायला लागले आणि त्यापैकीच एका गावात मी आता आलो आहे. त्या गावाचं नाव आहे surupali. भिकू कोंडी पाटील यांच्या घरी मी आता आहे आणि पहिल्यांदाच आपल्या मुलाखतीसाठी एवढा सगळा हा जनसमुदाय आता बघायला आहे, एवढा सगळा जनसमुदाय पहिल्यांदाच आपल्याला जमला आहे. भिकू कोंडे पाटील यांचे चिरंजीव आपल्यावर आहेत, नाव सांगा.
लक्ष्मण भिकू पाटील.
त्यांच्या कन्या आपल्यावर आहेत, नाव सांगा.
शांत.
शांताबाई भिकू पाटील.
साजूबाई भिकू पाटील.
आणि त्याबरोबर दुंडाप्पा सुद्धा आहेत, त्यांनासुद्धा माहिती आहे इथला आणि हे सगळा परिवार आपल्यावर आहे. तर मित्रांनो आपण विचारूया भिकू कोंडे पाटील यांच्या घरची माहिती आणि त्यांना त्यांच्या घराण्याला मामांचे अनुभव कसे आले ते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
माझं नाव शिवाजी वसंत पाटील. आमचे आजोबा कृष्णा लक्ष्मण पाटील. आजोबासने आमच्या दोघंजण भाऊ, दत्तू लक्ष्मण आणि हरी लक्ष्मण, हे तिघजण भाऊ भाऊ.
बर.
आमच्या आजोबांनी ते दोघंजण
मग ते घर इकडे झाले ते नाही,
नाही, इकडं आहे
इकडं आहे.
आपण जायचं होतं हरी पाटलांच्या
तंबू आता ते मागच्या बघायचं ना तिथे.
हां
घरी,
हा हा हा, इकडं.
हां, तिथं तिथं
तेच तुमचं घर?
हा, चुलत भाऊ आहे ते.
हां, तेच आमचं.
मग
असं आमचं घर हे असं जुन्यातलंच आहे होतं.
बर बर बर
ते नवाखनी घर होतं, नवाखनी घर होतं. मध्येच माचा आहे, म्हणजे मध्ये माचा आहे म्हणजे आमच्या वाटपातच आहे तो.
बर
मग balumama हयात असताना बकरी घेऊन आले की इकडं आमच्या घरात एक माचा होता, आता पुसतेला, त्या माच्यावर येऊन बसायचे.
बर. घरात माचा होता तुमच्या?
आमच्या घरात हाय माचा तो आता
चालू आहे आता.
आता अजूनही आहे?
चालू आहे आता.
बर बर.
तो माचा आम्ही पुसता होता.
मामा ज्या वेळेला तुमच्या घरी यायचे त्यावेळेला त्या माच्यावर बसायचे, तो माचा अजून तुमच्या घरात आहे?
हां, घरात आहे होय.
बर
तू तिथं कोण बसत नाही बाहेर, तू माचा आम्ही पुसता होता.
बर बर
घरात सेवा चालू आहे आता.
सेवा चालू आहे हो.
बर बर
मग balumama हयात असताना म्हणजे मी पण नव्हतो त्यावेळी, आमच्या आजोबा पंजोबांनीच विचारलं तर मामा मध्येच माचा आहे आणि एका कड्याला कुठल्या तरी घेता ठेवता म्हणून.
बर हं, हं.
मामा काय म्हणाले, रांडोज्यावर तुम्हाला अडचण होत असली तर नदीत नेऊन टाका म्हणाले.
सोडा.
हां, हां, हां.
नदीत नेऊन टाका म्हणाले, एवढं माहिती आहे आम्हाला. मग तेव्हापासून ते माचा आम्ही कायम पुजतो, तिथं कोणी बसत नाही काय नाही.
हं. बर बर.
आणि वर्षाला भुंबेला कार्यक्रम असतोय आपाच्या वाटच्या या भाकणुकीला ते
भूमीला.
हां, डोणे येतात.
भूमी ते
हं.
वाघाबाचे डोणे हो.
डोणे, हां डोणे येतात,
बर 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 बर
बाबा
डोणे येतात. इथं येऊन गेल्याच्यावर पुढे जायचं, मग तिथं कार्यक्रम आमचा असतोय.
बर.
इथं आंबे इथे
कधी आंबील उघड्या किंवा
आणि वडिलांच्या विषयी, वडिलांनी आजोबांनी काय मामांच्या विषयीचे अनुभव सांगितले तुम्हाला सांगा?
आम्ही काय आता मी हयात नव्हतोच तेव्हा.
नाही, मी तेच विचारलं तुम्हाला, वडिलांनी तुम्हाला काय सांगितलं ते सांगा.
<laughs> वडील मी वडिलांनी मी बघायलाच नाही. <laughs> मी 2 वर्षाचा असताना वडील वारलेत आमचे.
वडिलांना बघायलाच नाही? होय.
होय.
बर बर बर.
मला काय कळतच नव्हतं त्यावेळी, एवढं माहिती आहे.
हं, बर. मामांचा माचा तुम्ही घरी पुजताय तो भोम पौर्णिमेला?
होय पुसता, होय होय.
भोम पौर्णिमेला काय?
भोंबर म्हणा आपला
बोला.
भुंबेला
जाऊन आपण बघूया, आम्हाला जरा दाखवा माचा तो.
आप्पाचोडी यात्रे दिवशी. हो, चला जाऊ की.
हां, चला.
जाऊया की.
तर सगळेजण इथं आलात आणि माहिती एवढी चांगली सांगितलात आईंनी, खरंच मला खरंच आवडलं आई तुमचं हे अनुभव. आणि तुमच्या घरावर एवढी चांगली कृपा आहे देवाची, देवाकडे राबले तुमचे वडील आणि तुम्ही सगळे भावंड इतके सांगताय की आम्ही सुखी आहे आता, म्हणजे आम्हाला देवानं चांगलं ठेवलंय असं सांगताय.
नाही नाही, मी तर लय सुखी आहे.
<laughs>
मी काय देवाशी खोटं बोलणार नाही.
नाही, म्हणजे देव.
मी दुःखी होतो लय.
हा
सगळ्यांची इष्टट होती माझी, मुठभर भाजीची इष्टट नव्हती.
हा
माझं आता सगळं चांगलं आहे.
हा.
मन पस माझं. नमस्कार तुम्हाला. मला बास आता.
<laughs> नाही, खरं आहे. देवानं म्हणजे देवाचं
माझं सगळीकडं चांगलं आहे.
दादा, ह्या लहान बाळांचं दोन्हींचं घ्या.
नको नको, ते काय
द्या की द्या, या पुढे, या पुढे या.
लहान मुलांचं घ्या.
नको त्या.
नाही, सगळ्यांचे एक सगळ्यांचं काय बोलणार आहेत त्याने?
हा, बरोबर सांग. लहान बाळ ही दोन्ही त्यांचीच मुलं आहेत, त्यांना सगळं बोलायचं आहे.
बोलणार आहेत काय?
बोल जा.
त्यासनी काय माहिती असेल.
जरा एक काम करूया की सगळेजण उभा राहूया. पहिल्यांदा तुमच्या चिरंजीवांची ओळख करून घ्या. नाव सांग बा.
नाव सांग.
राजवर्धन लक्ष्मण पाटील.
नाव सांग बाळा.
साक्षी लक्ष्मण पाटील.
हां
आम्ही दर रविवारी बाळूमामाच्या देवळात जातो.
हां.
अमावास्याला देवळातल्या काकांचा फोन होतो पैसे मोजायसाठी. मी आणि माझा बारका भाऊ पैसे मोजाय जातो.
हा जातो काय?
हां.
हां, बर. पैसे मला जात असा.
आणि आणि आम्हाला पैसे मोजताना खूप मजा येते.
बर
आनंद येतो.
बर. देवाच्या घरात तुझा जन्म झालाय बाळा, काय देवाच्या घरात, कारण देव आजोबांनी भरपूर मोठी सेवा केली आहे. काय देवाच्या घरात जन्म झालाय, पैसे मोजा जातेस तिथं, अशीच सेवा तुझी कायमची राहू दे आणि अगदी तुझं पूर्ण जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत तुझी अशीच सेवा राहू दे आणि अशीच कृपा मामांची तुझी तुझ्यावर तुझ्या सगळ्यांच्यावर राहू दे. हां बाळा, नाव सांग.
ते माझा
प्रथमेश लक्ष्मण पाटील.
तुला काय बोलायचं आहे? तुझं गाव कुठलं सांग, गाव कुठलं सांग बाळा. surupali इथलाच काय तू? हां,
मुलगा.
मुलगा मुलगा होय, बोल.
पुन्हा तुमचा मुलगा?
काय काय कमी बोलतोय हो.
<laughs>
शिव बोलतोय बघा, बोल.
हा, नाही, आणि कोण राहिले इकडं?
संतोष बोले की.
नाव सांग बाळा तुझं.
बोल की.
असं सांगते.
इकडे इकडं.
हिरवं दिसते बाजी.
दादा यांची काय केलं?
नाही दिसत.
बोला बोला वहिनी बोला.
नमस्कार, मी भिकू पाटलांची सून. मला काय बाळूमामाविषयी काय
तुमचं माहेर कुठलं पहिल्यांदा सांगा?
नूल.
गडहिंग्लज नूल.
नूल.
कसबा नूल.
म्हणजे आमच्या भागातले आहेत तुम्ही.
हा.
मग आमच्या भागात ना इकडं surupaliला येऊन आणि ते पण मामांच्या घरात येऊन कसं वाटतंय सांगा.
मामांच्या घरात इथं येऊन सून व्हायचं म्हणजे भले भाग्याचं काम आहे. आणि balumama म्हणजे आदमापूर म्हणजे काय माहिती नव्हतं आपल्या भागाला. आणि माझं लगीन देवळातच झालेलं आहे.
देवळात झालंय?
बाळूमामांच्या देवळातच झालेलं आहे.
बर.
त्यामुळं तेव्हा आम्हाला कळालं की हे balumama आहेत आणि इथं देऊळ आहे.
बर.
मग आमच्या तिकडे कुणालाच माहित नव्हतं.
माहित नव्हतं तिकडं?
नाही नाही.
तर आमच्या भागात तर लय माहित आहे देवाचं.
पहिला 2000 ला एवढं कुणाला प्रसिद्ध नव्हतं ते.
शेंद्रे
शेंद्रे आवरणाला आणि भडगावला माहित आहे, नूलला एवढं माहित नव्हतं.
प्रत्येकाच्या घरात गेला तर बाळूमामाचं हे फोटो दिसणार.
ते भडगावकर आहेत बघा.
कारण का मी
ते भडगावकर.
भडगावचे आहे का तुम्ही?
या पुढे.
सरिता सुरेश चव्हाण माझं नाव आहे.
बर बर बर.
मला surupaliत दिले.
बर.
भडगाव गावात म्हटलं तर म्हणजे आदमापुरात भडगावचीच लोक आंबील करायला असतात, भडगावचीच लोक स्वच्छता करायला, आंबील वाटप करायला भडगावचीच लोक असतात.
अगदी बरोबर. हा आताही बोला.
म्हणजे आता माझं पण नशीबच इथपर्यंत यायचं म्हटल्यावर काहीतरी पुण्य असेल मागच्या जन्मीची.
लग्न तुमचं देवळात झालं?
देवळात.
देवळात झालं. तुमच्या सासऱ्यांच्या विषयी सांगा की कसं तुम्ही तुमच्यावर कसे तुम्ही काय अनुभव घेतला सासऱ्यांचा बोला.
2000 ला लग्न झालं. सासऱ्यांचा अनुभव खूपच घेतलाय की.
बर. आई सासूबाई होत्या?
होत्या की, आता वारल्या त्या.
आता हा सासूबाई
9 वर्ष
म्हणजे आम्हाला 9 वर्ष मुलं होतं का नाही.
मग तुमच्या सासूबाईंनी आणि सासऱ्यांनी मामांची एवढी सेवा केली, तुम्ही बोला त्यांच्याविषयी काय बोला.
मला कसं आहे म्हणजे खूपच प्रेम होतं त्यांचं, म्हणजे मनापासून देवाला जायचं आणि तुमच्यासारखी पण भक्त मंडळी भेटाय यायची त्यांना.
पाळी लागायची पाळी.
आणि म्हणजे कुणाला तरी संकट आलं काय आलं तर मामासने म्हणायचीत की मामा असं मला मोठं संकट आले, तर मामांचा लगेच एकच शब्द असायचा, रांडच्या कशाला टेन्शन घेतोस, चल आदमापूरला जाऊया, असं ठरलेलं असायचं मामांचं.
चल मालकाकडे जाऊया, चल मालकाकडे जाऊया.
मग खरोखर ते मनापासून भक्तीने जायचं आणि त्या लोकांविषयी ते मागून घ्यायचं, बाबा ह्याचं काय असेल ते मनातलं ह्याच्या काम होऊन जाऊ दे. आणि ते व्हायचं काम व्हायचं. पण आमचं काय माहितीये, जवळ माणूस असून जवळ सगळं असून आम्हाला ते कळालं नाही हो. नंतर अनुभव आला.
कळालं नाही?
नाही कळालं.
म्हणजे सासरे बुवांच्या विषयी म्हणता तुम्ही?
होय होय.
आम्हाला कळालं म्हणजे कसं
नंतर त्यांची प्रचिती आली
बोला बोला बोला.
असं झालं.
9 वर्ष मूल नव्हतं त्याच्यामुळे आम्ही वडिलांनी का होतो, आमच्या भावाला मूल नाही, गाव सगळं नाव ठेवतोय, धोंडबाचं लगीन करा. आम्ही चौघीच्या चौघी आमच्या वडिलाजवळ येऊन हात मांडायचं, भावाला मूल नाही, माणसं तर लगीन करा दुसरं. आमचं वडील म्हणायचं ग बसा मी बघतो काय करायचं, तुम्ही मामाजवळ जावा आणि मागणी घाला, सगळ्या दुनियाला मागणी मागून घेत असा तुम्ही, पदरचे पैसे घालणार खरं आपल्या लोक आपला चहा देणार लोकांचा चहा पिणार नाहीत वडील.
चहा पिणार नाही, बरोबर आहे.
दवाखान्यात होत ह्याच्यात कनेरी मठात. मग अशी लांब लांबली लोक बघायची.
मग ह्यो दवाखान्यात ह्यो नव्हता, मीच होतो 10 दिवस.
बर.
मग कोण कोणतरी यायचं नाही, असं खिशात हात घालायचं नाही, असं दादाला पैसे द्यायचं, चहा प्या म्हणून. मग ह्यो काय म्हणायचा, मी उठाकाठी गेलेलो, काहीच घेऊन गेलो नव्हतो, पाताळ्याकडे पिशवी. ह्यो म्हणायचा त्या रांडाच्याला पैसे देऊन. कोण? वडील म्हणायचं.
वडील म्हणायचं.
हा, चहा प्याय तुझाच आण मला म्हणायचा, त्यांचा चहा पैशाचा द्यायचा नाही. मग एवढा असं पैशासाठी एवढं. मग दुसरी दिवशी एकादश होती. मग एकादश 10व्या दिवशी मला म्हणलं आंघोळ घाल दादा, तुला उठता येत नाही, आंघोळ कुठं घालू? मग एक माणूस असा आजावानी होता, मग तो म्हणला लेकीतून मी धर घालूया. मग आंघोळ घातली, पटका बांधला, धोतार नेसवलं आणि मला म्हणला आता डिस्चार्ज घेऊया. तर दादा नको डिस्चार्ज आता म्हणलं, एकादश होती ती दिवशी. आणि मला ह्या इथला चहा देऊ नको, आता कुठला देऊ, तिथं काय आहे? मग असे बाहेर गेलो आणि तिकडे एक बाई आली आणि मी म्हणलं आजी तुला 20 रुपये देतो, मला चहा देतीस घरातला आणून? तर नको लेकी म्हणली. तिनं पेल्यातनं मला चहा आणून दिला. मग तो चहा मन पाक करून प्याला एकादशी दिवशी. मग ह्याला फोन कर ह्या रांड्याच्याला म्हणलं. मग फोन केला, मग ह्यो आला. आला मग बाळूमामाच्या देवळात घेऊन गेलो. आधी घेऊन गेलो.
आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी वारलं.
आदल्या दिवशी?
हो हो, आदल्या दिवशी आज जाऊन पाया पडून.
द्वादशी दिवशी.
हा,
शनिवारी वारलं बघा.
द्वादशी दिवशी.
द्वादशी दिवशी मग घेऊन आलो. घेऊन आलो आणि म्हणाला मुरगुडात नाही, मुरगुडात नेलं, त्या माणसाचं पैसे द्यायचं होतं त्याला दिलं, बिडी बंडेलवाल्याला दिलं, हार तुरं घेतलं. आणि मग तो आंबलीचा जागा इकडनं नव्हता मामा, हा, मग त्या शिपायाने उचलून नेला. मग तो काशीनाथनं एवढा सरबत करून आणला, प्याला आणि बसला, फॅन दोन्हीकडं लावली, 100-200 माणूस बाच्या माझ्या पाया पडलं.
अरे बापरे.
आणि हार तुरं घातलं आणि असं केलं, असा भेटला
थोरला विठ्ठल, धाकटा विठ्ठल, मुरारी.
माझा आज मालक पावती फाड म्हणला. तर मी हसा लागले बाहेर, मला आत कुठे घेत्यात? मी म्हणलं खूळ लागले का हिन मी होतो. मी म्हणलं नाही ग बस. मग म्हणला तुझ्याकडलं पैसे दे. मग माझ्याकडलं पैसे दिले, ते साठवल्यालं पैसे पेटीत टाकलं आणि माझी पावती फाड म्हणला आज.
अरे बापरे.
आणि मग घरात आलो.
त्या दिवशी पाटेलच झालं.
मग पाटे चारला असं बोलत्यात.
चारला वारलं.
मी बसलोय नो अशी हे करतोय, देऊ का दादा, ते देऊ का दादा, म्हणजे मीच ते होतो तिथं. ग बस, मी पाठी चारला मरणार. मला खरं वाटाय नाही, खरं वाटाय.
आई बी तसंच सांगून मेली, सांगून मेली, सांगून आई म्हणा.
सांगून
मी म्हणाली मेलो तर पाणी तुझं शिवणार नाही म्हणाले. भाड्या बघा म्हणाले पाणी शिवतोय का, तसं झालं. आट्याक 1 वाजता लागले, त्याच्यात आईच आमची 3 तासात मेली बघा.
बोलत बोलत
शर्तीचा प्रयत्न करून हे झालं.
त्या आजारी म्हणजे नव्हत्या, त्या दिवशी त्या दिवसभर फिरत आहे, अक्षरशः वाटत रखमाजी असं मरणार नाही असं.
होय.
खरं त्या खालच्या रस्त्यासनं आमच्या घरातनं त्या सगळ्यांच्या घरातनं फिरून आलत्या अक्षरशः.
आजारी नव्हत्या.
नव्हत्या, टणटणीत.
माडीवर चढलेल्या हरी मारतात आमच्यात, ह्या पोरासनी आमच्या तिकडे असतात नी मुलासनी हरी माराल त्या, तर मरणार असं कधी कुणालाच वाटत नाही. एका क्षणातच त्यांचं तसं झालं.
आणि आई काय म्हणाली, शेतात मला मला धन द्यायची, मी म्हणा आई कावळं कुठलं, मी आई की म्हणा कावळं, आणि तिथं कावळं सुद्धा 4-5 झालं त्यावेळा.
सेवा काय नाही हो. दोघांनी पण जागा सांगून हे करून.
सांगून म्हणाय.
सांगून हे करत. चला धन्यवाद. चांगलं बाळूमामांच्या नावानं, देवाच्या नावानं, कृष्णाप्पांच्या नावानं, चांगलं.
चांगलं. चांगलं.
मुळे महाराजांच्या नावानं, चांगलं. महालिंगरायाच्या नावानं, महाकादेवीच्या नावानं, चांगलं.
चांगलं.
आई मरगुबाईच्या नावानं, शेळ्यामेंढ्यांच्या नावानं, चांगलं.
चांगलं.
राजा घोड्याच्या नावानं, भीमा कुत्र्याच्या नावानं, आई सत्यबाईंच्या नावानं, चांगलं.
चांगलं. चांगलं.
बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांगलं.
कुत्रा लय वाण आपल्या इथं होतं.
होय.
हो हो. म्हणजे ऐकून माहिती होतं. एका मेंबरला फाडलं तर काय ते शिक्षा कोणाला तेव्हा.
होय का? माईक माईक
मी शरण आलो तुझ्या पाया.